येत्या 22 जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिराचं लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. मात्र या राम मंदिर निर्माणाची तब्बल 30 वर्षांची लढाई आहे. 6 डिसेंबर 1992 रोजी कारसेवकांनी babri majid पाडली. या कारसेवकांमध्ये नांदेडच्या अजित गोपछडेंचा सहभाग होता. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांनी.
22 जानेवारीला प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं लोकार्पण अयोध्येमध्ये होतं आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती कारसेवा करणारे कारसेवक आणि त्याचबरोबर त्या काळातले सर्व कार्यकर्ते यांना सुद्धा निमंत्रण दिले जाते. त्यांच्यासुद्धा काही आठवणी आपल्याबरोबर अजित गोपछडे आहेत, जे नांदेडचे आहेत आणि त्या ठिकाणी 92ला कारसेवेसाठी गेले होते. काय अनुभव होता तुमचा त्या ठिकाणी, कारण की तुम्ही त्यावेळेस 92ला जवळपास तरुण वयात त्या ठिकाणी पोहोचला होता.
माझं MBBSचं शिक्षण नुकतंच पूर्ण झालं होतं. संभाजीनगरच्या वैद्यकीय महाविद्यालयात मी शिक्षण पूर्ण करून काही आम्हाला निमंत्रण आलं होतं आणि आम्ही रामशिला पूजन आणि रामपादुका पूजनाचं एक अभियान होतं. त्या अभियानाची जबाबदारी माझ्याकडे सिल्लोड, कन्नड आणि वैजापूर तालुक्यातली होती. आम्ही सगळे तरुण होतो, आम्ही पुढे गेलो. ते काटेरीतून पण काही जणांनी तोडलं. मी गटप्रमुख असल्यामुळे आमच्या पुढे गणप्रमुख असतो, वाहिनी प्रमुख असते. तर वाहिनी प्रमुखासहित काही मंडळ लोक पुढं गेले आणि मग पाहता पाहता मग आम्ही देखील त्या ढाच्यावरती चढलो आणि मग जवळपास तो प्रक्रिया 4:30 वाजेपर्यंत चालत राहिली आणि मग तो शेवटचा ढाचा जमीनदोस्त होण्यापूर्वीच आम्ही सगळेजण खाली आलो आणि आम्ही डोळ्यांनी ते पाहिलं आणि मी स्वतः त्या पवित्र घटनेचा मी साक्षीदार आहे आणि ते केल्याचा आम्हाला अभिमान आहे आणि आम्हाला गर्व आहे.
पण जे सांगितलं जातंय ठाकरे गटाच्या वतीनं, कारण की तिथे बाकी लोक नव्हते, शिवसैनिकांनी, त्यावेळच्या शिवसैनिकांनी तो ढाचा जो आहे तो पाडला. खरं काय आहे त्यात?
मुळात त्या ठिकाणी रामभक्त आणि कारसेवक जे होते, आमच्या तरी टोळीमध्ये, म्हणजे मी मराठवाड्यातून येतो, म्हणजे महाराष्ट्रातले अनेक मी कार्यकर्ते पाहिले, स्वयंसेवक पाहिले, पण कुठेही आम्हाला shivsena म्हणून त्या ठिकाणी कुठेही त्यांच्या संदर्भातला कोणीही अशी व्यवस्था नव्हती, कारण ती सगळी रचना एका वेगळ्या माध्यमातून होती. पण शिवसैनिकांनी केलं असं मला त्या ठिकाणी म्हणता येणार नाही, कारण त्यामध्ये कारसेवक काही शिवसैनिक असतीलही, परंतु ही सगळी रचना जी आहे ते हिंदुत्ववादी सगळ्या संघटनांनी मिळून ती केलेली ती रचना होती. शिवसेनेचा त्या संदर्भातला काय रोल होता हा आम्हाला तरी कुठेही दिसलेला नाही.
पण महाराष्ट्रातून कोण कोण गेलं होतं, कारण की लीडमध्ये कोण होतं ज्या ठिकाणी अशा पद्धतीने ही कारसेवा झाली तेव्हा?
त्या काळामध्ये माननीय गोपीनाथराव मुंडे साहेब होते, माननीय प्रमोदजी होते, माननीय जयसिंगराव गायकवाड साहेब होते, माननीय आत्ताचे आमचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब होते, ते महापौर होते त्यावेळेस. त्यांचं तर वय त्यावेळेस मला वाटतं 21 असेल, माझं वय 22 होतं. आणि अनेक नेते होते, म्हणजे आता सगळे आत्ताची जी सगळी नेते मंडळी आहेत ही सगळी नेते मंडळी कारसेवेमध्ये होते. आणि
आत्ता तुम्हाला 22 तारखेला मंदिराचं लोकार्पण होतंय, तुम्हाला निमंत्रण आहे का, तुम्ही जाणार आहेत का?
आम्हाला निमंत्रणाची अपेक्षा नसते, कारण आम्ही स्वयंसेवक आहोत, आम्ही कार्यकर्ते आहोत, आम्ही रामभक्त आहोत. आम्ही प्रधानमंत्रीजी तिथे प्राणप्रतिष्ठापना करतील, आम्ही आमच्या गावामधल्या दीन दलित दुबळे पीडित शोषित यांच्या घरी जाऊन त्यांच्या मुलांना कपडे देऊ, त्यांना गोडधाड मिष्टान्न देऊ, त्यांच्या घरामध्ये दिवाळी साजरी करू. या
निश्चितच म्हणजे ज्यावेळेस तो ढाचा पाडण्यात आला त्यावेळेस जो दावा केला जातोय की शिवसैनिकाच्या संदर्भामध्ये तसं नसून फक्त त्या ठिकाणी तशी व्यवस्था नव्हती आणि हिंदुत्व म्हणून सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी एकवटले होते आणि त्यावेळेस ही जी घटना आहे ती घडली, अशा पद्धतीचं कारसेवकांचं म्हणणं आहे. कॅमेरामन नितीन खरातसह सुनील काळे, साम मराठी, मुंबई.